तुमच्या आयुष्यात वाईट काळ सुरू आहे तर हा साधा उपाय करा, वाईट दिवस बदलायला वेळ लागणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा आपला व्हिडिओ संकष्टी, आज आहे संकष्टी. आज संध्याकाळी आपण 11पर्यंत कधीही सेवा करू शकताय. तर कुठली सेवा कशा प्रकारे करायची आणि कुठे करायची याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमार्फत मिळणार आहे. तसं आपला व्हिडिओ कुठेही मध्ये आधी थांबू नका, संपूर्ण पहा. खूप लाभदायक आणि खूप लाभ देऊन जाणारा हा व्हिडिओ आहे. फलश्रुती मिळते, कारण स्वामी प्रकट दिनातील ज्या ज्या सेवा असतात त्या महाराजांच्यापर्यंत पोहोचले जातात. ही प्रकट दिनातली संकष्टी आहे आणि ह्या संकष्टीला आपल्याला वार आलेलाही सोमवार म्हणून ही सेवा करायची आणि ही सेवा प्लस तोडगा आहे. तर परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार हे तोडगे जर तुम्ही कराल तर तुम्हाला याची निश्चित फलश्रुती मिळून जाईल. सिद्ध मंगल तोडगे असतात. तर कोणता तोडगा आहे बघा, आज सोमवार असल्यामुळे आणि सोमवती संकष्टी असल्यामुळे आपण कालभैरवनाथाची सेवा करायची. तुमच्या इथे जर कालभैरवनाथाचं मंदिर नसेल तर भगवान शिवशंकराच्या मंदिरात जायचं. जाताना आपण एक कणकेचा दिवा घेऊन जायचं. कणकेचा दिवा आणि तुपाच्या वाती 11 वाती एकत्र करायच्या आणि त्या तुपात, गाईच्या तुपात नेऊन लावायच्या. जरी तुमच्या घरी गाईचं तूप नसेल तर साधं तुपात त्या वाती सकाळपासून भिजत घाला, म्हणजे संध्याकाळी खूप छान पेटतात. एकत्र त्या 11 वाती करायच्या. 11 वाती का, 11व्या आपल्याला 11 अष्टक कालभैरव अष्टक म्हणायचे, म्हणून 11 वाती एकत्र करून त्या तुपात भिजून कणकेचा दिवा असा साधारण मोठा आपण नव्याच्या पौर्णिमेला करतो अशा स्वरूपाचा तो दीप करायचा, तो प्रज्वलित करायचा. प्रज्वलित झाला स्वामी स्तवन म्हटल्यानंतर एक माळ स्वामी समर्थ महाराजांची जप आणि कालभैरव अष्टक म्हणायच्या. तर या सेवेची फलश्रुती काय असणार आहे आणि कशासाठी असणार आहे आणि आपण का करायची उद्या सांगणार आहे सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला महत्त्वाचं काय आहे, कालभैरवनाथ देव असा आहे की तो आपल्यावर येणारे संकट दूर करतो. आपल्या गोष्टीवर जर आपल्यावर जर मृत्यूचे तांडव अवतीभोवती फिरत असेल तेही बाजूला सारतो. स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेनुसार आणि सगळ्यात महत्त्वाचं, भगवान शिवशंकराची सेवा कधी वाया जात नाही. कुठेही तुम्ही बघा, आपल्या आराध्य दैवत आपलं स्वामी शिवशंकरांना मानूनच ज्या काही सेवा असतात त्या देत होते महाराज. स्वामी समर्थ महाराजांच्या सगळ्या सेवा आपल्या महाराजांच्या ह्या शिवकालीनच असतात. आणि शिवांना जर आपण काय म्हणतात प्रसन्न करून घेत असतो तर आपल्या घरात कुठले वाईट दोष येत नाहीत, वाईट गुण येत नाहीत. आपल्या घरावर काळाचा <clears throat> प्रहर चालू असेल तर तोही शिव बाहेर फेकून देतो. आपल्या घरावर वाईट प्रसंग येत नाहीत. खरंच कालाचा घेरा कुणावर येईल सांगू शकत नाही. आज असतो तर क्षणिक कुणाचा भरोसा नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. खूप वाईट प्रसंग प्रत्येकावर यायला लागलेत. आपण आत्ता जेवलो तर संध्याकाळी जेवतो की नाही हे पण माहीत नसतं. चालता विलता फिरता फिरता मरण यायला लागले. काही गोष्टीचे भोग असतात, कर्माचे भोग भोगावे लागतात असं आपण म्हणतो, परंतु जे नका काय म्हणतात हातभर असतं ते बोटावर येऊन थांबतं. ह्या गोष्टी अशाच असतात, म्हणून सेवामार्फत आपल्याला पोहोचायचं असतं. तर निश्चितच तुम्ही ह्या सेवा करा आणि सेवेची अनुभूती सांगा. मनापासून सेवा करा, ही सेवा चुकवू नका, ही संधी चुकवू नका. प्रकट काळात प्रकट दिनाच्या वेळेस येणारी जर वेळी प्रकट दिनाला सोमवारची संकष्टी येत नसते, कधी मंगळवारी येते, कधी गुरुवारी येते, कधी शुक्रवारी येते. सोमवती संकष्टी खूप लाभदायी, खूप फलश्रुती देणारी संकष्टी आहे. तर ह्या संकष्टीला कालभैरवनाथांच्या शिवांच्याच मंदिरात जाऊन 11व्या कालभैरव अष्टकमचं पठण शांततेत करा. घावल्या पावल्यासारखं करू नका. मनातली पॉझिटिव्हिटी करा, पॉझिटिव्हिटीनंच जावा, चांगल्या भावनाही करा, निगेटिव्हिटी तिथेच ठेवा. वाईट शक्ती आपल्याला चांगल्या शक्तीकडे जाऊन देत नाही, वाईट शक्ती तिथेच ठेवा आणि प्रवेश करा मंदिरात, त्या सेवा करा. सेवेची फलश्रुती तुम्हाला खूप छान प्रकारे मिळणार आहे. मुलांच्यावरील आपले वाईट संकट दूर जाते. मुलं व्यसनाधीनता असेल तर तुमची मुलं सुद्धा तिथं जाऊन बोलायचं, महाराजांना सांगायचं, स्वामी समर्थ महाराजांनाही सांगायचं आणि अनुभव मला सांगा ताई, खूप छान रिझल्ट आले. पुढच्या सोमवारी सांगा तुम्ही, तुम्हाला रिझल्ट जाणवेल. प्रत्येक सेवेचा एक खात्री देऊन का सांगते, कारण ह्याचा रिझल्ट 100% मिळतो, 100% येतोच. कारण आपली दिंडोरी प्रणित सेवा मार्गातल्या सेवा आहेत. परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितले, प्रत्येक हितगुजमध्ये सांगितलेल्या काही काही सेवा असतात, त्यामधीलच हे तोडगे असतात. आणि हे तोडगे तुम्ही फक्त करत नाही म्हणून काही गोष्टी तुमच्या काही सेवा तुमच्या काय म्हणतात फलाच आलेले नाहीत किंवा तुम्हाला फलश्रुती देऊन गेलेले नाहीत. तर बऱ्याचशा सेवा असतात त्या आपण कराव्या लागतात. तर प्रकट दिनात तुम्ही 11 मार्चपासून आता सेवेला लागला तर तुम्ही फक्त पारायण करता किंवा अदरवाईज गुरुचरित्र पारायणाला बसता किंवा एखादा ग्रंथ वाचताय. पण ह्या सेवा असतात ना, म्हणजे अशा सेवा संकष्टी आलेली असती किंवा तुकाराम बीज असती, त्या बीजला काय वाचावं, कोणता ग्रंथ वाचावा, कुठल्या गोष्टी करावी, वारकऱ्यांनी काय वाचावं ह्या माहीत नसतं आपल्याला. आणि मोजक्या त्या सेवा राहतात. नुसत्या प्रकट दिनापुरत्या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा नाही करायच्या, तर दुसऱ्या सेवा म्हणजे त्याच आपल्याच सेवा असतात, परंतु त्या त्या गोष्टीला करायच्या असतात. आणि मी परत एकदा सांगते की प्रत्येक वेळी प्रकट दिन काळात सोमवारी संकष्टी येत नसते. त्यामुळे सोमवती संकष्टी प्रकट दिन काळातील खूप लाभदायक फलश्रुती देणारी ही फलं देऊन जाणारी संकष्टी आहे. म्हणून आपण कालभैरवनाथाच्या किंवा भगवान शिवशंकराच्या मंदिरात जावा आणि मी जशी जशी सेवा सांगितल्यात तशा करा. हो सॉरी, आणि एक सांगितलं, जाताना धूप दीप पण घेऊन जा आणि पांढरं फुल घेऊन जावा. ह्या सेवा करा. ह्या सेवेची फलश्रुती निश्चितच तुम्हाला स्वामी समर्थ महाराज देणार, भगवान शिवशंकर देणार आणि परमपूज्य गुरुमाऊलीच्या कृपा आशीर्वादाने जो कोणी आपण सिद्धमयीचे तोडगे करतो, पॉझिटिव्ह थिंकिंग करतो, त्याचा लाभ निश्चितच मिळेल. स्वामी समर्थ महाराजांनाही प्रार्थना करते तुमच्या सेवेंना बरकत मिळो, तुमच्या सेवा फलश्रुती मिळून देवो आणि तुम्हाला प्रत्येक सेवेचा अनुभव येत राहो. स्वामी महाराज घरोघरी पोचो, स्वामी महाराजांच्या सेवा घरोघरी पोचो. स्वामी महाराजांच्या सगळ्या गोष्टी जशा मनापासून करता तशाच त्याची फलश्रुती तुम्हाला मनापासून मिळो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम गुरुदेव दत्त.